आज आपण अतिशय खुसखुशीत अशी मटारची कचोरी बघणार आहोत. ताज्या मटारपासून बनलेली कचोरी ही अगदी वेगळ्या पद्धतीने आणि सोप्या प्रकारे फक्त 10 मिनिटात तयार होते. कचोरी बनवताना ना आपण मैदा वापरणार आहोत ना गव्हाचं पीठ. अगदी झटपट तयार होणारी कचोरी ही खायला तितकीच रुचकर लागते. हिवाळ्यात बाजारात भरपूर ताजे मटार आपल्याला सगळीकडे दिसतात, तर नेहमी भाजी न करता अशी खुसखुशीत मटारची कचोरी एकदा नक्कीच करून बघा. चला तर मग लगेचच बघूया ताज्या मटारची खुसखुशीत कचोरी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. कचोरी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी 0.75 कप भरून ताजे मटारचे कच्चे दाणे घेतलेले आहेत. मटार स्वच्छ साफ करून त्यातून दाणे काढून ते धुवून पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आणि हे दाणे वजनी प्रमाण म्हणाल तर 100 ग्रॅम एवढे मी घेतले आहेत. तुम्ही घरातल्या कोणत्याही वाटीचा वापर करू शकता. जेवढ्या कचोऱ्या तुम्हाला बनवायच्या आहेत त्याप्रमाणे प्रमाण कमी जास्त सुद्धा घेऊ शकता. इथे फक्त एवढं लक्षात ठेवायचं, मटारचे दाणे पूर्णपणे कोरडे पाहिजेत. मटारचं सारण करताना ओलसर सारण राहिलं तर कचोरी आपली नरम पडू शकते आणि खूप जास्त वेळ टिकणार नाही. आपल्याला खूप जास्त वेळ अगदी दिवसभर ही कचोरी कुरकुरीत ठेवायची आहे. आता हे मटारचे दाणे एका मिक्सरमध्ये स्वच्छ कोरड्या केलेल्या मिक्सरमध्ये घालून घ्यायचे आणि आपल्याला हे भरडसर वाटून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक करायचे नाहीत. तुम्ही चॉपरचा सुद्धा वापर करू शकता. मिक्सरमध्ये अगदी 1-2 पल्समध्ये 2 सेकंद फक्त फिरवून घ्यायचे. हे बघा, इथे मी मिक्सरमध्ये मटारच्या दाण्यांची भरड केली आहे. तुम्हाला देखील अशीच जाडसर भरड करायची आहे. खूप जास्त बारीकसुद्धा नाही आणि खूप जास्त दाणेसुद्धा ठेवायचे नाही. फक्त आपल्याला मटारचे दाणेच वाटून घ्यायचे आहेत, त्यामध्ये एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. आता गॅसवर इथे मी मंद आचेवर पॅन गरम करत ठेवलाय आणि त्यामध्ये एक मोठा चमचा भरून तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि एकदा तेल गरम झालं की ह्यामध्ये पाव चमचा भरून मोहरी घालून घ्यायची आहे. तेवढीच पाव चमचा भरून जिरे आणि पाव चमचा भरून अख्खे धणे घालून घ्यायचे. गॅस इथे मंदच ठेवायचा आहे, त्यामुळे मसाले आपले करपणार नाहीत. सोबतच 2 मी हिरव्या बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घातल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडासुद्धा बारीक करून घातला आहे. सोबतच पाव चमचा भरून मी इथे हिंग घालून घेणार आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला मंद आचेवर तेलामध्ये छान 1 ते 2 मिनिटं परतवून घ्यायचे आहेत. एकदा सुके मसाले परतवून झाले की ह्यामध्ये एक मोठा चमचा भरून बेसन घालून घ्यायचं आहे. बेसनमुळे या सारणाला छान अशी एक बाइंडिंग येते. बेसनसुद्धा तेलामध्ये छान खरपूस रंग आणि वास येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
चुकूनसुद्धा बेसन कच्चं ठेवू नका, नाहीतर ते बादलं पण जाईल आणि कच्चा वाससुद्धा येईल. 2 ते 3 मिनिटांनंतर हे बघा, बेसनचा रंगसुद्धा बदलला गेलाय, छान सुगंध सुटलाय, बेसन खरपूस असं भाजलं गेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जे मटारची भरड करून घेतलेली ती सर्व भरड घालून घ्यायची आहे. आता हे मटारसुद्धा या बेसनसोबत छान असे परतवून घ्यायचे आहेत. खूप जास्त आपल्याला मटार इथे शिजवायचे नाहीत, अगदी 2 मिनिटं फक्त परतवून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला खूप जास्त रंगसुद्धा मटारचा बदलवायचा नाही, अगदी हिरवागार ठेवायचा आहे, म्हणून खूप जास्त परतवायचे नाहीत. मटारची कचोरी तळताना बाकीचे अर्धे कच्चे मटार शिजले जातात, त्यामुळे इथे पूर्ण मटार शिजवायची गरज नाही. 2 मिनिटं परतल्यावर इथे मटार हलकीशी नरम झाली आहे, खूप जास्त परतवायची नाही. आता ह्यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊ. यामध्ये मी पाव चमचा भरून हळद घालून घेणार आहे, अर्धा चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा भरून आमचूर पावडर घालणार आहे. इथे मी आमचूर पावडर घातली आहे, पण साखर घालणार नाही, कारण मटारमध्ये आधीच एक गोडसरपणा असतो, त्यामुळे साखर घालायची नाही. आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व सुके मसाले या मिश्रणासोबत एखाद मिनटं परतवून घ्यायचे. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालू शकता. सर्व मसाले एखाद मिनटं असे मंद आचेवर व्यवस्थित मीठ आणि बाकीचे मसाले एकजीव होईपर्यंत परतवून घ्यायचे. इथे सर्व आपले मसाले या मटारसोबत एकजीव करून झाले आहेत आणि आता मी गॅस बंद करून घेते आणि हे सारण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. सारण बनवून झालं की आपण पारीची तयारी करू. त्यासाठी एक गॅसवर मी कढई ठेवली आणि त्यामध्ये पाऊण कप भरून पाणी घालून घेणार आहे. पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि 1 चमचा भरून तेल घालून या पाण्याला छानपैकी उकळी आणून द्यायची. मीठ आणि तेल सर्व एकजीव करून घ्यायचं एखाद पळीने आणि व्यवस्थित पाण्याला उकळी आणून द्यायची. एकदा उकळी आली की ह्यामध्ये अर्धा कपपेक्षा थोडा कमी मी बारीक रवा घेतला आहे. इथे आपण मैदा किंवा गहू वापरणार नाही आहोत, इथे आपल्याला रव्याचा वापर करायचा आहे. बारीक रव्याचाच वापर करा किंवा जर जाडसर रवा असेल तर मिक्सरला एकदा बारीक करून घ्या पूर्णपणे, तरच आपली पारीचं पीठ छानपैकी होईल. आता हा रवा असा हळूहळू करून पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. पूर्णपणे पाण्यामध्ये रवा फुगला जातो आणि पाणी पूर्णपणे शोषून घेतो. सतत पळीने असं हलवत राहायचं आणि त्यामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या अशा पळीने मोडून घ्यायच्या. व्यवस्थित रव्याचा गोळा तयार झाला पाहिजे इतपत आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त शिजवायचं नाही, एखाद 2 मिनटं फक्त असं व्यवस्थित पळीने मिक्स करून घ्यायचं. एकदा रवा पूर्णपणे असा मिक्स करून झाला, त्याचा व्यवस्थित गोळा झाला की गॅस बंद करून घ्यायचा आणि एका ताटामध्ये मी तेल लावून घेतलं आहे. या ताटामध्ये हे गरम रव्याचं मिश्रण काढून घ्यायचं. ताटाला तेल लावलं की रवा ताटाला चिकटत नाही, थोडासा रवा चिकट असतो त्यामुळे तेल लावून घ्यायचं. आता रव्याचं मिश्रण इथे खूपच गरम आहे, त्यामुळे पळीने असं थोडं कोमट होईपर्यंत पसरवून घ्यायचं. एखाद मिनिटाने छान कोमट असं रव्याचं मिश्रण झालं, मी हात लावू शकते. आता हाताने पूर्णपणे रवा असा मळून घ्यायचा. एखादं पीठ मळतो त्याप्रमाणे थोडासा मळून घ्यायचा, खूप जास्त मळण्याची गरज नाही. इथे छानपैकी शिजलेला मऊसूत आपला रवा आहे, त्यामुळे हलकासा असा एकजीव करून घ्यायचा. एकदा छानपैकी रवा असा मऊसूत करून झाला की ह्याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे. थोडेसे मोठे, आपण चपातीला जसे जो गोळे करतो त्याप्रमाणे गोळे करून घ्यायचे आणि हाताने असं अंगठ्याने पसरवून घ्यायचं. आपल्याला त्याची पारी करायची आहे, फक्त हलकेसे असे पसरवून घ्यायचे आणि मध्ये थोडीशी जागा ठेवायची आणि त्यापेक्षा कमी आकाराचा छोटा असा मटारच्या जे सारण बनवलेलं त्याचा गोळा करून घ्यायचा आणि तो मधोमध या पारीमध्ये ठेवून द्यायचा. आता पारीच्या ज्या चारही बाजू आहेत त्या पूर्णपणे अशा एकत्र करून घ्यायच्या आणि ही पारी चिकटवून घ्यायची आहे. खूप जास्त मटारच्या सारणाचा मोठा गोळा भरू नका, नाहीतर सारण बाहेर येऊ शकतो. हे बघा, अगदी छानपैकी मटारची आपली रव्याची कचोरी करून तयार झाली आहे. गोल गरगरीत अशी कचोरी तयार झाली आहे. कुठेही आपल्याला पीठ लाटायचं टेन्शन नाही किंवा सारण बाहेर यायचं सुद्धा टेन्शन नाही. असं हलकंसं भरून घ्यायचं आणि गोल गरगरीत कचोरी तयार होते. आता आणखी एक कचोरी सुद्धा मी तुम्हाला करून दाखवते. असा एक गोळा घ्यायचा आणि बोटांच्या सहाय्याने अंगठ्याने असं पसरवून घ्यायचं. त्यामध्ये छोटासा सारणाचा गोळा भरायचा आणि चारी बाजूने पूर्णपणे पॅक करून घ्यायचा. इथे आपली दुसरी सुद्धा गोल गरगरीत रव्याची मटारची कचोरी बनवून तयार आहे. अशा चारही कचोऱ्या मी इथे तयार करून घेतल्या आहेत. कचोरीचं जर सारण उरलंच तर ते तुम्ही डब्यात ठेवून दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी सुद्धा पुन्हा कचोरीचं पारीचं सारण फक्त तयार करायचं आणि कचोऱ्या बनवून घेऊ शकता. आता या कचोऱ्या लगेचच आपण तळून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय, त्यामध्ये छोटासा रव्याचा गोळा घालून बघते, असं चटकन वर येतोय इतकं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आता एक एक करून सर्व कचोऱ्या मी तेलामध्ये सोडून घेणार आहे. इथे आपल्याला गॅस मंद किंवा मध्यम आचेवर ठेवायचा नाही, तर मोठ्या आचेवर गॅस ठेवायचा आहे, कारण आपण इथे रवा सुद्धा शिजवून घेतलाय आणि मटारचं सारण सुद्धा आतलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. कचोऱ्या तेलात टाकल्यावर तुम्हाला खूप सारे तेलाचे असे बुडबुडे दिसतील, तर लगेचच आपल्याला झारा लावायचा नाही. एखाद मिनिटाने असे तेलाचे बुडबुडे कमी झाले की मग कचोरी आपल्याला उलटवून घ्यायची आहे. एकदा सर्व कचोऱ्या अशा उलटवून झाल्या की 2-2 3-3 मिनिटांनी प्रत्येक बाजूने आपल्याला कचोरी आलटून पालटून सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. पूर्णपणे तेलाचे बुडबुडे कमी झाले की कचोरी तळली गेली असे समजायचं. मी ते पुन्हा एकदा सांगते, मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर कचोरी तळू नका, ती तेलकट होऊ शकते. अशी मोठ्या आचेवर आपल्याला कचोरी तळून घ्यायची अगदी सोनेरी रंग येईपर्यंत. हे बघा, 3 ते 4 मिनिटांनी छान असा कचोऱ्यांना सोनेरी रंग आला आहे आणि खरपूससुद्धा तळल्या गेल्या आहेत. अगदी झटपट ह्या कचोऱ्या बनवून तयार होतात. फक्त आपल्याला सारण करायचं आहे, 2 मिनिटात सारण तयार होतं आणि पारीसाठी करण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. अशी गोल गरगरीत टम्म फुगलेली कचोरी आपली तयार होते. इथे सर्व कचोऱ्या आपल्या तळून झाल्यात, छान रंगसुद्धा आलाय. आता सगळ्या कचोऱ्या मी एका झाऱ्यावर काढून पूर्णपणे त्यातलं तेल निथळवून घेणार आहे. तशाही ह्या तेलकट झाल्या नाहीत, तुम्ही पाहू शकता टेक्स्चरवरून आणि तुम्हाला कळत असेल की अजिबात तेल शोषलं गेलं नाही. अगदी सर्व कचोऱ्या टम्म फुगल्या गेल्या आहेत आणि तितक्याच खुसखुशीत सुद्धा झाल्या आहेत. आता या कचोरीसोबत खाण्यासाठी 3-4 मी हिरव्या मिरच्या अशा तेलामध्ये तळून घेणार आहे, म्हणजे कचोरीसोबत छान लागतात. हलकेसे पांढरे डाग येईपर्यंत मिरच्या आपल्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे मी कचोऱ्या ताटामध्ये अशा काढल्या आहेत आणि सोबत खायला टोमॅटो केचप आणि मिरचीसुद्धा ठेवली आहे. तुम्हाला ज्यासोबत कचोऱ्या खायला आवडतात ते तुम्ही वापरू शकता. हिरव्या चटणीसोबत सुद्धा या कचोऱ्या खूप छान लागतात. हे बघा, किती छान टम्म गोल गरगरीत फुगलेली आपली कचोरी आहे, जरासुद्धा तेलकट झाली नाहीये. या कचोरीचा तुम्हाला आवाजसुद्धा मी ऐकून दाखवते. ऐकलात ना आवाज, किती कुरकुरीत आणि खुसखुशीत आपली कचोरी तयार झाली आणि तेही झटपट अगदी 10 मिनिटात. ही कचोरी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अतिशय खुसखुशीत अशी कचोरी बनवून तयार होते आणि खायला देखील खूप चविष्ट लागते. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला पाहता येतील. संध्याकाळी चहाच्या वेळेस ह्या कचोऱ्या खायला खूप छान लागतात, अगदी गरमागरम आणि झटपट सुद्धा तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सुद्धा कळवा आणि रेसिपी बनवून झाल्यावर सुद्धा कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशा छान स्वादिष्ट, चविष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.